श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या चरणी एवढीच प्रार्थना करते की स्वामी कृपेने आपल्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत. गुरूपौर्णिमेपर्यंत गुरूचरित्रातील हा एकच अध्याय रोज वाचायचा आहे की ज्यामुळे आपल्या ज्या नशिबातली काही अडचणी असतील, जे भोग असतील, जे त्रास असतील ते पूर्णपणे नाहीसे होतात आणि आपल्या नशिबात नसेल ती ही गोष्ट आपल्याला मिळण्यासाठी मदत मिळते. स्वामी महाराज स्वतः आपल्याला मदतीचा हात पुढे करतात. तसं तर आपल्या स्वामी महाराज प्रत्येकाच्या पाठीशी असतात, कारण त्यांचं ब्रीदवाक्य आहे की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. मात्र प्रारब्धाचे भोग असतात आपले, पितृत्रास असतो, नंतर आपल्या पूर्वजांचं ऋण असतं जे आपण घेऊन जन्माला आलेलो असतो, ते ऋण आपल्याला फेडायचं असतं. आणि त्यामुळेच आपण किती जरी, बऱ्याच व्यक्तींचं असं होतं की किती जरी स्वामी सेवा केली किंवा किती जरी देवदेव केला तरीसुद्धा त्यांना प्रभाव हा चांगला दिसून येत नाही, त्यांची इच्छा पूर्ण होत नाही. तर त्याला कारणच हे असतं की आपण कितीतरी जन्मांची पातके नष्ट करण्यासाठी आपल्याला मनुष्य योनीचा जन्म भेटलेला असतो आणि कितीतरी जन्मांचं ऋण आपल्याला फेडायचं असतं या जन्मामध्ये. ते ऋण जोपर्यंत आपण फेडत नाही, जोपर्यंत आपल्याला प्रारब्ध भोग आपला संपत येत नाही, तोपर्यंत आपल्याला चांगला मार्ग भेटत नाही. मात्र जे कोणी स्वामी सेवेकरी असतील ते खरंच खूप आपण सगळे भाग्यवंत आहोत की कुठल्या तरी जन्माचं पुण्य आहे आपलं, प्रारब्ध भोग आपले संपलेले आहेत, संपत आलेले आहेत, त्याच्यासाठी आपल्याला स्वामींचे चरण प्राप्त झालेले आहेत. मात्र स्वामींना ज्यावेळी आपण मुजरा करतो किंवा ज्यावेळी आपण स्वामींकडे पाहतो त्यावेळी पहिल्यांदा त्यांच्या चरणांचं दर्शन घ्यायचं असतं. एकदम डायरेक्ट त्यांच्या डोळ्यामध्ये डोळे घालून कधीही दर्शन घ्यायचं नसतं. प्रथम आपल्याला त्यांच्या चरणांचं दर्शन घेणं गरजेचं आहे. त्यामुळे आपले प्रारब्धाचे जे भोगांची तीव्रता आहे ती कमी व्हायला सुरुवातही होत असते. आता प्रत्येकाला माहीत आहे की गुरुचरित्र हा पाचवा वेद आहे की जो वेद वाचल्यामुळे आपल्या आयुष्यातील पितृत्रास कमी होतो, जे ऋण आपण घेऊन जन्माला आलेलो आहेत ते ऋण फिटण्यासाठी मदत होते. त्यासोबतच आपल्या घरातील वास्तुदोष असेल तर तो नाहीसा होतो. आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी येत असतील, मग त्या शेताच्या बाबतीत असो, एखाद्या चांगल्या उद्योगधंद्या बाबतीत असो किंवा मुलांच्या बाबतीत असो, पुत्रप्राप्ती होत नसेल, स मुलगी हवी असेल मुलगी होत नसेल किंवा मुलांचं लग्न होत नसेल, असे अनन्य असे प्रश्न आपल्या संसार जो माणूस करतो त्याच्या आयुष्यामध्ये असतात. तर त्या सर्व प्रश्नांच्यावर रामबाण उपाय म्हणजे हे गुरुचरित्र आहे. मात्र सगळ्यांना गुरुचरित्र करणं हे शक्य नसतं. त्याच्यासाठी आपल्याला हा छोटासा एक अध्याय आहे जो रोजच्या रोज वाचायचा आहे. आत्तापासून तुम्ही वाचू शकता. आता हा कसा वाचायचा आहे हे पहिल्यांदा जाणून घ्या.
एक तर तुम्ही एकवीस दिवसांचा संकल्प करू शकता, नऊ दिवसांचा करू शकता, सात दिवसांचा करू शकता, पाच दिवसांचा करू शकता. तुमच्या इच्छेनुसार गुरुपौर्णिमेपर्यंत तुम्ही कितीही दिवस करू शकता. एकवीस दिवस, एक्केचाळीस दिवस किंवा गुरुपौर्णिमा झाली तरी देखील तुम्ही हा कंटिन्यू जरी तुम्हाला कायमस्वरूपी वाचायचा असेल तर सोन्याहून पिवळं तुमच्या आयुष्यात असा कोणताही प्रश्न राहणार नाही की कोणतीही समस्याच राहणार नाही दुसऱ्यांना सांगण्यासारखी की माझी मुलं ऐकत नाहीत, माझ्या मुलाचं लग्न होईना झाले किंवा शेतामध्ये पीक व्यवस्थित येईना, एखाद्या व्यक्तीने पैसे घेतलेले आहेत तो पाठीमागे देत नाही किंवा तुमचे अज्ञात शत्रू जास्त आहेत, तुमच्या घराला नजरबाधा सारखी होत असेल तर या सगळ्या ज्या बाबी आहेत, घरात एखादी व्यक्ती अतिशय व्यसनी असेल, हट्टी असेल तर ती सुद्धा शांत येते. एवढा छान आणि सुंदर हा अध्याय आहे की जो पठण रोजच्या रोज वाचन किंवा श्रवण केल्यामुळे सुद्धा आपली सर्व जन्माची पातके, भोग, दुःख आणि व्यथा ही कमी होण्यासाठी मदत होते. ज्यांना वाचन शक्य नसेल त्यांनी फक्त मोबाईलला लावून द्यायचं आहे आणि ऐकायचं आहे. ज्यांना वाचन शक्य आहे त्यांनी कोणतं तरी एक टायमिंग जरी ऐकायचं असेल तुम्हाला, फक्त ऐकणार असाल किंवा वाचन करणार असाल, कोणतं तरी एक टायमिंग ठेवायचं आहे, सकाळ किंवा संध्याकाळ. मात्र दुपारची वेळ ही दत्त महाराजांची भिक्षा मागण्याची वेळ असते, बारा ते साडेबारा या वेळेमध्ये अजिबात गुरुचरित्राचं पारायण किंवा गुरुचरित्रातील कोणताही अध्याय कधीही वाचायचा नाही. एव्हाना आपल्याला बारा ते साडेबारा स्वामी महाराजांची कोणतीही सेवा करायची नसते. अतिशय शांततेचं वातावरण आपल्या घरामध्ये ठेवायचं असतं. तर याच्यासाठी आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्ही पाच, सात, नऊ, एकवीस, एक्कावन्न, एकशे आठ तुमच्या इच्छेनुसार दिवस बोलायचे आहेत आणि तसा संकल्प करायचा आहे. संकल्प करताना एक श्रीफळ आणि खडीसाखर गरजेचे आहे. त्यासोबतच पिवळं फूल, पिवळं फूल नाही भेटलं तर पांढरं कोणतंही फूल, दोन्हीपैकी कोणतंही एक फूल तुम्ही वापरू शकता. हे घ्यायचं आहे. संकल्प कसा सोडावा याचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवरती पहिल्यापासूनच अपलोड केलेला आहे, तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. संकल्प सोडायचा आणि नंतर या सेवेला सुरुवात करायची. एक वेळ कोणतीही निर्धारित करायची, मग ऐकण्याचे असो किंवा वाचनाचे असो. आता गुरुचरित्रातील नववा अध्याय पूर्ण श्रद्धेने आपल्याला वाचायचा आहे, रोजच्या रोज वाचायचा आहे. मात्र जो तुम्ही संकल्प केला असेल एकवीस दिवस करा, नऊ दिवस करा, पाच दिवस किंवा दिवस करा किंवा कायमचा करा, तुम्ही नॉनव्हेज खाऊ शकत नाही, कारण गुरुचरित्र हा पाचवा वेद मानला जातो. याच्यासाठी तुम्ही जर ही सेवा घेणार असाल, कोणत्याही कसल्याही परिस्थितीत कोणत्याही अडचणीत तुम्ही अडकला असाल तर शंभर टक्के म्हणजे शंभर टक्के तुम्हाला रिझल्ट हा खूप छान येतो. एवढा प्रभावी हा अध्याय आहे, एवढा चमत्कारिक हा ग्रंथ आहे की जे नशिबात नाही तो सुद्धा मिळवून देण्याची ताकद या ग्रंथामध्ये आहे. गुरूंची कृपा होते, आपल्या आई वडिलांची, पूर्वजांची कृपा प्राप्त होते, आपले सर्व दोष जे आहेत ते नाहीसे होतात. आणि ज्यांना ऐकणं देखील शक्य नाही, वाचन देखील शक्य नाही, त्यांनी फक्त एकच श्लोक, एक श्लोकी जे गुरुचरित्र आहे त्या फक्त एकच श्लोक आपल्याला रोजच्या रोज म्हणू शकता तुम्ही, किंवा रोज अकरा वेळा किंवा तीन वेळा, एकावन्न वेळा, एकवीस वेळा तुम्ही हा श्लोक म्हणायचा आहे की ज्यामुळे हा एक श्लोक म्हटल्यामुळे आपल्याला संपूर्ण गुरुचरित्र वाचलेल्याचं पुण्यफळ हे भेटत असतं. तर श्लोक लक्षपूर्वक ऐका. दत्ताचा अवतार झाला कलियुगी श्रीपीठापुरी, त्यामागे दुसरा नरसिंह सरस्वती करंज ग्रामांतरी, तीर्थे हिंडत पातला भिल्लवाडीची ये संगमा, तेथुनी मठ गाणगापुरी वसे वारी दिनांची श्रमा. हा जो श्लोक आहे तो आपल्याला नित्यपठण तुम्ही करू शकता जोपर्यंत आपलं गुरुपौर्णिमा येत नाही तोपर्यंत. मग तुम्ही एकवीस, अकरा, एकावन्न, एकशे आठ, मी जसं तुम्हाला म्हटलं तुम्हाला एक श्रीफळ ठेवायचं आहे. आता हे कुठं ठेवावं, हे तुम्ही तुमच्या घरामध्ये जिथं स्वामींचं अधिष्ठान केलेलं असेल, तुमच्या घरामध्ये स्वामींची मूर्ती असो, फोटो असो, त्याच्यासमोर ठेवायचं आहे. जर तुम्हाला शक्य असेल की कोणत्याही मठात स्वामींच्या केंद्रामध्ये जाऊन किंवा शेजारी एखादं मंदिर असेल तुमच्या घरापासून जवळ, तर तिथे सुद्धा जाऊन तुम्ही हा संकल्प सोडू शकता, हे श्रीफळ ठेवून येऊ शकता. सेवा पूर्ण झाल्यानंतर शेवटच्या दिवशी अगदी एक वाटीभर शिरा बनवायचा आहे आणि नंतर नैवेद्य दाखवायचा आहे. ज्या दिवशी तुमचा शेवटचा दिवस असेल त्या दिवशी बसायला आसन एकच घ्यायचं आहे, आसन बदलायचं नाही. आणि तुम्ही उत्तर किंवा पूर्व किंवा पश्चिम दिशेला तोंड करून बसू शकता. मात्र इच्छा जर तुमची खूप कठीण असेल आणि पूर्ण व्हावी अशी वाटत असेल तर तुम्ही पूर्वेलाच तोंड करून बसायचं आहे. स्वामींची विधिवत आपल्याला पूजा करायची आहे, अभिषेक घालायचा आहे आणि नंतर या सेवेला सुरुवात करायची आहे. आणि नैवेद्य रोज जो कोणता रोज तुम्ही अगदी साख खडी साखरेचा दाखवा किंवा साध्या साखरेचा दाखवा, मात्र त्याच्यामध्ये तुळशीपत्र घालायला घालायला ठेवायला अजिबात विसरायचं नाही. तुळशीपत्र तीन महिने शिळं मानलं जात नाही. त्याच्यासाठी तुम्ही जर एखाद्या अशा वेगळ्या ठिकाणी राहत असाल जिथं तुळशीची पाने कमी आहेत तर तुम्ही दुसरीकडून आणून सुद्धा फ्रीजमध्ये ठेवू शकता, नंतर ती वापरू शकता. किंवा जरी सुकलेली असतील तरी देखील तुळशीची पाने तीन महिने चालतात, फक्त तुटकी फुटकी वापरू नये. तर हे आहेत नियम. या नियमांचं पालन करून एक श्लोकी गुरुचरित्र करा किंवा रोजच्या रोज नववा अध्याय करा. तुम्हाला प्रभावी अनुभव शंभर टक्के रिझल्ट मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि ज्यांना शक्य असेल त्यांनी मी तर म्हणेन की सात दिवसाचं गुरुचरित्र करा. मात्र बऱ्याच जणांना त्याचे नियम कठीण वाटतात. मात्र जे कोणी गुरुचरित्र पारायण ज्यांनी केलं असेल, जे हे व्हिडिओ पाहत असतील त्यांनी स्वतःचे अनुभव नक्कीच सांगा. खूप छान आणि सुंदर अनुभव आणि प्रचिती आल्याशिवाय राहत नाही. तर सर्वांनी ही सेवा मनोभावे करा. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण करतील. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.